साहेब झाला. गुरवणार पोरग आज साहेब झाला. तो दिल्लीतला मोठा आज नायब झाला. तो दिल्लीतला मोठा आज साहेब झाला. त्याचा दरारा असे सरकारी नोकरात, त्याचा दरारा असे सरकारी नोकरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बघा, ज्याला शिक्षण घेण्याची परवानगी नव्हती, ज्याला पाणी सुद्धा स्वतःच्या हातावर घेऊ दिलं जात नव्हतं, ज्याच्या पावलाच्या खुणा पाठीला झाडू बांधून त्या पुसल्या जात होत्या, अशा मुलाला लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. धन्यवाद. जय भीम.